तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज दोन तीन तासापासून खूपच पाऊस पडू राहिला आहे. तर आता नदी खूप आली असेल तर नदीला लोदायला जाऊ. आजचा प्लॅन आहे नदीला लोदाय जायचा आणि मासे पकडायचा. चला तर तुम्हाला दाखवतोय. आज लोदाईचा प्लॅन आहे, लोदून आणि मासे पकडायचा. तिकडं आई आणि छोटी बहीण चालले. इकडे आहे नदी खाली. चला तर भेटूया डायरेक्ट नदीवरती. सापडतील का नाही? तर नदीवरती पोचलोय आणि लोदाईसाठी मच्छरदाणी घेऊन आलोय. चला बघू आता माशी लागत आहे की नाही मच्छरदाणीत, काय माहीत. नदीला जास्त पूर्ण येईल, थोडासाच आहे. पाहू आता. माझीच मच्छरदाणी आहे, जास्त खोल नाही, तिकडे उतळच आहे. पहिला अटेम्प्ट. दाखव काय.
नाही रे बाबा,
<laughs> काहीच नाही.
काय करणार?
दुसरा अटेम्प्ट.
हा नाही.
मासे का नाही
अ, एक आलाय काडा, दोन तीन आलंय. काय बाबा,
हं.
काहीच नाही. तर मित्रांनो, लोदून मासे पकडण्याचा प्लॅन फिसकटला. नदी थोडी कमी आलाय ना, नदीला पूर कमी आलाय. तिला पूर जास्त आला ना का मग माशी किनाऱ्यावर येत आहे, मग लोधून मासे पकडाय मजा येते. आत्ता थोडीशी कमी आले, पाऊस तर भरपूर पडला पण मग पूर कमी आलाय. चला बघू आता, जेव्हा पूर येईल तेव्हा नेक्स्ट टाइम. लोदून मासे पकडायचा प्लॅन तर फिसकटला. त्यानंतर आपली ड्युटी लावून दिली बघा. आता काय करणार, रेग्युलरची ड्युटी करावीच लागते. हे बा, हा इकडे एक आणि तिकडं खाली एक आहे. प्लॅन फिसकटला आणि ड्युटीवर परत हजर झालो. पाऊस पडू राहिलाय म्हणून शांतपणे तर राहिलेत, नाहीतर लय बेकार गडबड करत आहे, इकडून तिकडं तिकडून इकडं, लय त्रास. तर संध्याकाळचे वाजले सहा आणि आपली ड्युटी संपले. आणि ड्युटी संपली मग आपला व्हिडिओ पण इथे संपूया. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. आणि लोदून मासे पकडायचा व्हिडिओ लवकरच आपण टाकू. पूर आला का आपण लगेच जाऊ मासे पकडायला लोदून, मग तुम्हाला दाखवतो. चला तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.